बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन धर्म की, गो माता की, भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की, बोल पार्वती पते हर हर महादेव. आज जंगमवाडीच्या या मठामध्ये आम्हाला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले श्री 1008 जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराडजी, आताच ज्यांचं वक्तव्य आपण ऐकलं ते आशिष शेलारजी, सन्मान्य व्ही. व्ही. पाटीलजी, कृपाशंकर सिंगजी, सुजित सिंहजी, संजय उपाध्यायजी, मोहित कंबोजजी, प्रोफेसर माधव रटाटेजी, अनिल किंजवडेकरजी, प्रोफेसर राजाराम शुक्लजी, अनंतराम बक्षीजी, साधना वेदांतीजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माणिकराव पाटीलजी, सदानंद पाठक कारखेडकरजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व काशीस्थित माझ्या मराठी माता भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा एकदा या मठामध्ये महास्वामीजींचा आशीर्वाद घ्यायला यायची संधी मला मिळाली. यापूर्वी देखील या ठिकाणी मी आलो होतो आणि अतिशय भव्य असा कार्यक्रम झाला होता. आणि आता पुन्हा ज्यावेळेस निमंत्रण आलं आणि काशी महाराष्ट्र संगम इथल्या संपूर्ण मराठी मंडळींनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमामध्ये निमंत्रित केलं, मला अतिशय मनापासून आनंद झाला. आणि एकीकडे लोकशाहीचा महोत्सव तर चाललाच आहे, 1 तारखेला लोकशाहीच्या महोत्सवामध्ये आपल्या सगळ्यांना पूर्णाहुती टाकायची आहे, पण त्याच वेळी अतिशय महत्वाचा काळ, अशा काळामध्ये या पवित्र ठिकाणी मी आहे की 31 मेला राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे आणि 6 तारखेला छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचं 350वं वर्ष आहे. अशा या पवित्र काळामध्ये काशीमध्ये येण्याची संधी मिळाली, मी स्वतःला धन्य समजतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की ज्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वातंत्र्याची ज्योत पेटवली होती, तो काळ असा होता की जेव्हा अनेक लोक गुलामगिरीच्या छायेमध्ये आपल्यातलं पौरुष, आपल्यातली विजिगीषु वृत्ती ही विसरले होते आणि अशा काळामध्ये 18 पगड जातीच्या सामान्य मराठी माणसाला, मावळ्यांना एकत्रित करून छत्रपती शिवरायांनी त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा या देशामध्ये स्वराज्याची स्थापना झाली. आणि ही जी काही स्वराज्याची स्थापना आहे ही केवळ महाराष्ट्रापुरतं नव्हती, तर आपल्यापैकी सर्वांना माहिती आहे. खरं म्हणजे आम्हाला इतिहासात हे शिकवलं की मुघल गेले आणि इंग्रज आले, पण असं नाहीये. छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला झुंजवत ठेवलं आणि जो औरंगजेब मराठ्यांना पराभूत करण्याकरता महाराष्ट्रात आला होता, महाराष्ट्राच्या मातीतच गाडला गेला, पण मराठे पराभूत झाले नाही. आणि त्यानंतर 100 वर्ष छत्रपती शिवरायांच्या साम्राज्याला अटकेपर्यंत नेण्याचं काम हे मराठ्यांनी केलं आणि मराठी साम्राज्य, हिंदवी साम्राज्य या संपूर्ण देशामध्ये प्रस्थापित त्या ठिकाणी करण्याचं काम हे मराठी माणसांनी केलं. आणि म्हणून आपल्याला अभिमान आहे की अहिल्याबाईंनी, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांनी या काशीमध्ये खऱ्या अर्थानं बाबा विश्वनाथांचं मंदिर जे औरंगजेबाने त्या ठिकाणी तोडलं होतं आणि औरंगजेबाला असं वाटायचं आणि या मुघलांना वाटायचं आम्ही काशी तोडली, आम्ही अयोध्या तोडली, आम्ही त्या ठिकाणी श्रीकृष्णाचं मंदिर तोडलं, तर या हिंदू समाजातलं पौरुष संपेल, तेज संपेल. ते जणू काही सांगू इच्छित होते की बघा, तुमचे देवही तुम्हाला वाचवू शकत नाही, तुमचे शिवही तुम्हाला वाचवू शकत नाही, तुमचे रामही, तुमचे कृष्णही तुम्हाला वाचवू शकत नाही, आम्ही त्यांना देखील त्या ठिकाणी मोडू शकतो, अशा प्रकारचा भाव त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न चालला होता. त्यावेळी राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांनी काशीचं मंदिर असेल, आमचे ज्योतिर्लिंग असतील किंवा उभ्या हिंदुस्थानातील आमची जी मठं आणि मंदिरं त्या ठिकाणी तोडली होती त्यांचा जीर्णोद्धार केला आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आमच्या संस्कृतीला जिवंत करण्याचं काम केलं. आणि म्हणून मगाशी काशीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे काही नातं आहे ते रटाटेजी या ठिकाणी सांगत होते, त्यांचं भाषण पूर्ण होऊ शकलं नाही कारण आमच्या आशिषजींना विमान पकडायचं होतं. पण खरोखर हे जर नातं आपण बघितलं तर मला असं वाटतं की विद्वत्तेचं नातं आहे, संस्कृतीचं नातं आहे आणि या नात्यामध्ये जेव्हा महाराष्ट्राला आवश्यकता पडली त्यावेळी गागा भटांनी येऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला आणि ज्यावेळी आवश्यकता होती अहिल्यादेवी होळकरांनी येऊन या ठिकाणी हा जीर्णोद्धार केला. नव्हे तर जे त्यांनी सांगितलं की 50% जास्त घाट हे या ठिकाणी शिंदेंनी, होळकरांनी, भोसल्यांनी, पेशव्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी बांधले. आणि काशी जी विद्वत जनांची नगरी आहे, एकेकाळचं खरं विद्वत विद्यापीठ जे होतं या विद्यापीठाला खऱ्या अर्थानं एक जागतिक स्वरूप देण्याचं काम जे झालं ते त्या काळामध्ये मराठी जनांनी केलं. आणि मला आज अतिशय आनंद वाटतो की पुन्हा एकदा याच काशीमध्ये राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यानंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पुन्हा बाबा विश्वनाथांना त्याच जागी पुन्हा त्यांचं जीर्णोद्धार केला. खरं म्हणजे आपल्यापैकी अनेक लोक जे जीर्णोद्धाराच्या आधी या ठिकाणी आले होते, देशभरातनं शिवतत्वाला मानणारे लोक इथे यायचे, शिवतत्वातनं तेज घेण्याकरता यायचे आणि इथली परिस्थिती पाहून अक्षरशः मनातल्या मनात रडायचे. त्या छोट्याशा गल्लीतनं जावं लागायचं, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मूत्रालयाचा वास यायचा, अतिशय घाण त्या ठिकाणी असायची. अशा ठिकाणून आम्ही जायचो आणि कशा प्रकारे दर्शन घ्यायचो असं वाटायचं ही तीच काशी आहे का ज्याचं वर्णन आम्ही हजारो वर्ष ऐकतोय, त्या काशीमध्ये बाबा विश्वनाथाचं वर्णन आम्ही ऐकतोय, ही तीच काशी आहे का असं मनामध्ये सामान्य माणूस मनातल्या मनात रडायचा. पण आज मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर तेच काशीचं हजारो वर्षापूर्वीचं वैभव पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. सांस्कृतिक पुनरुत्थान सुरू झालेलं आहे आणि त्या सांस्कृतिक पुनरुत्थानामध्ये काशी असेल किंवा अयोध्या असेल याचा जो कायापालट झाला, नव भारत काय असणार आहे? नव भारत म्हणजे केवळ बिल्डिंगा नाही आहेत, नव भारत म्हणजे केवळ रस्ते नाही आहेत, नव भारत म्हणजे आमची सनातन संस्कृती आहे, ज्या संस्कृतीने खऱ्या अर्थानं संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन केलं, त्याच संस्कृतीची पुनर्स्थापना आज या देशामध्ये सुरू झाली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे काशी महाराष्ट्र संगम आहे. आणि मला अतिशय आनंद आहे, महास्वामीजी, हा संगम 2000 वर्षाचा इतिहास असलेल्या या मठामध्ये होतोय. यापेक्षा महत्वाचं काय असू शकतं? अरे जगामध्ये ज्यांना प्राचीनतम संस्कृती म्हटलं जातं त्या संस्कृती 3, 3.5, 4 हजार वर्षापेक्षा जुन्या नाही आहेत आणि त्या सगळ्या संस्कृती संपल्या. जगामध्ये कंटिन्युअस सिव्हिलायझेशन ज्याला म्हणतो, जी संस्कृती सातत्याने चालत येते आहे, जिवंत संस्कृती कुठली असेल तर ती आपली भारतीय संस्कृती आहे. याच्यापेक्षा जुनी कुठलीही संस्कृती देशामध्ये आणि जगामध्ये नाही. आणि आज आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं अगदी आपण जर वेदांचा उल्लेख केला तर वेदांचं वय किती आहे याचा शोध लावण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी असं लक्षात आलं वेदांमध्ये सरस्वती नदीचं वर्णन आहे आणि सरस्वती नदी ही कशी आहे, ती कशी वाहते, त्या नदीमध्ये पूर कसा येतो, असं सगळं वर्णन आहे. आणि ज्यावेळी नासाच्या सॅटेलाइटने सरस्वती नदीचं मॅपिंग केलं आणि त्यानंतर त्याचं डेटिंग केलं, त्यावेळी लक्षात आलं की ज्या प्रकारे वेदांमध्ये सरस्वती नदीचं वर्णन आहे त्या वर्णनाप्रमाणे सरस्वती नदी 10,000 वर्षापूर्वी वाहायची. म्हणजे आमचे वेद हे किमान 10,000 वर्ष जुने आहेत आणि 4,000 वर्षापूर्वी हे जे आजचं युरोप आपल्याला पाहायला मिळत आहे, जे अमेरिका पाहायला मिळत आहे, ज्या जुन्या संस्कृती पाहायला मिळत आहेत, या संस्कृती देखील पाषाण युगात होता. अशा काळामध्ये आमच्या देशामध्ये पूर्ण विकसित अशा प्रकारची संस्कृती होती आणि त्या संस्कृतीचं प्रतीक आमचं काशी होतं, आमचं बनारस होतं, आमची वाराणसी होती. हे या ठिकाणी मला सांगताना अतिशय आनंद वाटतो. आणि म्हणून आज हे आवश्यक देखील आहे की आम्ही आमची संस्कृती काय होती, आमचे विचार काय होते हे समजून घेतलं पाहिजे. आणि जे आम्हाला शिकवण्यातच आलं नाही, जे आमच्यापासनं डिलीट केलं, अशा सगळ्या गोष्टी आता आमच्या पुढच्या पिढींपर्यंत गेल्या पाहिजे. या काशीचं महात्म्य सांगताना संत नामदेव महाराज म्हणतात, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा. अशा प्रकारे नामदेव महाराजांनी या ठिकाणी या काशीचं वर्णन केलंय. तर मगाशी सांगितलं, ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी आले होत्या आणि माऊलींनी सांगितलं वाराणसी यात्रे जाईन, प्रयाग तीर्थ पाहीन. अशा प्रकारे या ठिकाणी वाराणसी आणि प्रयाग या दोन आमच्या तीर्थांचा उल्लेख हा त्या ठिकाणी आमच्या संस्कृतीमध्ये वर्षानुवर्ष आम्ही पाहतोय. अशा प्रकारच्या या काशीमध्ये आज आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलोत याचा मला अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे या निमित्ताने मी एवढंच सांगतो की आज आपल्या देशामध्ये ज्या प्रकारचं परिवर्तन होत आहे, पूर्वी आमच्या देशामध्ये देशातल्या नेत्यांना मंदिरात जायला, मठात जायला लाज वाटायची, लपून लपून जायची, उघडपणे जात नव्हते. त्यांना वाटायचं आम्ही मंदिरात गेलो, मठात गेलो तर आम्हाला विशिष्ट मतं मिळणार नाहीत आणि आम्ही नॉन सेक्युलर होऊन जाऊ, अशा प्रकारचा विचार होता. पण मला या गोष्टीचा आनंद वाटतो की या देशाच्या प्रधानमंत्र्यांना आपल्या देव, देश आणि संस्कृतीचा अभिमान आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं, हो, जी माझी आस्था आहे त्या आस्थेचा पुरस्कार मी करेन. आणि त्यांनी थेट ज्यावेळी जाऊन मठ मंदिरामध्ये दर्शन घेणं चालू केलं, त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला, काल कालपर्यंत जे लोक सेक्युलर सेक्युलर करायचे आणि लपून लपून मंदिरात जायचे, ते किमान निवडणुका आल्या तर मंदिरात जायला लागले. आता आपल्याला निवडणुकातले चुनावी हिंदू देखील पाहायला मिळतात, चुनावी भक्त देखील पाहायला मिळतात आणि निवडणुकांमध्ये <clears throat> मतांकरता का होईना हे लोक आता मंदिरामध्ये जायला लागले, मठांमध्ये जायला लागले. आमचे मठ मंदिरं हे खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तनाची जागा आहे. या ठिकाणी आपण जर सनातन संस्कृती बघितली, सनातन संस्कृतीमध्ये भेदभाव नाही आहे. काही लोकांनी निश्चितपणे आमच्या विचारांमध्ये भेदभाव आणला आणि भेदभावाचं कुठलंही विचार हा या देशामध्ये टिकला नाही आणि तो टिकू शकत नाही. हा देश सर्वांमध्ये शिवतत्व पाहणारा देश आहे. या देशामध्ये आमची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीने जात, धर्म, भाषा न पाहता प्रत्येकातलं शिवतत्व पाहिलेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारचं शिवतत्व पाहणारा देश, या देशामध्ये आमची संस्कृती प्रत्येक व्यक्तीला मनुष्य म्हणून, शिव म्हणून, ईश्वर म्हणून, शिवतत्व म्हणून, ब्रह्मतत्व म्हणून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं वागवते आणि तोच विचार आमच्या मठांनी आणि मंदिरांनी दिला आणि म्हणूनच आमची संस्कृती इतके वर्ष जिवंत राहिली.
कालांतराने त्याच्यामध्ये निश्चितपणे काही त्रुट्या आल्या, काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थाकरता त्यामध्ये काही गोष्टी घातल्या, पण ही संस्कृती पुण्य पुरातन आहे, तशी नित्य नूतन आहे, गंगेच्या प्रवाहाप्रमाणे आहे. गंगेचा प्रवाह ज्याप्रमाणे आलेला काडी कचरा वाहून नेतो आणि पुन्हा एकदा तो शुद्ध होतो, तशाच प्रकारची आमची संस्कृती आहे. याच्यामध्ये जर काही वाईट आलं तर ते वाईट दूर करण्याची ताकद देखील आमच्या संस्कृतीमध्ये आहे आणि जे चांगलं आहे त्याला चिरंतन ठेवण्याची ताकद देखील आमच्या संस्कृतीमध्ये आहे. आणि म्हणून आमच्या संस्कृतीत इतके वेगवेगळे विचार आहेत, मत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पंथ आहेत, पण तरी देखील सर्वांचा विचार एक आहे, तो मानवतेचा विचार आहे. आणि म्हणूनच या भारताने जगातल्या सगळ्या लोकांना आपल्याकडे बसण्याची व्यवस्था केली. जग के ठुकराए लोगों को लो खुला मेरा स्थान, अशा प्रकारे सांगणारा हा भारत देश आहे. आणि म्हणून ज्यावेळी स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की जगामध्ये सत्याकडे जायचे रस्ते अलग असू शकतात, ज्या प्रकारे वेगवेगळ्या नद्या वेगवेगळ्या मार्गाने जातात पण एका समुद्रात जातात, त्याप्रमाणे आम्ही एक सत्य मानतो, त्या सत्याकडे वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला जाता येतं. अशा प्रकारची संस्कृती, अशा प्रकारचा विचार हा या ठिकाणी आपल्या देशामध्ये सांगितला गेला. त्याच गौरवपूर्ण अशा संस्काराकडे, संस्कृतीकडे पुन्हा एकदा आपल्याला नेण्याचं काम हे आपले नेते, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी करतायत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या काशीमध्ये खऱ्या अर्थानं जी काशी संपूर्ण भारताला विचार देणारी काशी आहे, जी काशी भारताला संस्कार आणि संस्कृती देणारी काशी आहे, त्या काशीमध्ये आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की त्या विचारांना, त्या संस्कारांना आणि त्या संस्कृतीला पुनर्स्थापित करणारा अशा प्रकारचा व्यक्ती आज काशीचा संसद सदस्य आहे आणि तोच देशाचा प्रधानमंत्री आहे. खरं म्हणजे मी तर असं म्हणेल, काशीचे लोक याकरता भाग्यशाली आहेत. देशभरामध्ये आम्ही सांगायचो, आमच्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा आपल्या महाराष्ट्रात 5 ठिकाणी मतदान, 5 फेजमध्ये मतदान झालं, प्रत्येक फेजमध्ये मी सांगायचो की तुम्ही ज्यावेळी आमच्या उमेदवाराला मतदान करता, तुम्ही कमळाचं बटन दाबता, धनुष्यबाणाचं बटन दाबता, तर मत सरळ मोदीजींना मिळतं. पण काशीमध्ये तर काय भाग्यवान आहात तुम्ही, आम्हाला कोणाच्या तरी माध्यमातून मोदीजींना मत द्यायची संधी मिळाली. काशीवाल्यांनो, तुम्हाला तर थेट मोदीजींना त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याची संधी मिळाली. आणि म्हणून मी काही या ठिकाणी प्रचार करण्याकरता आलो नाही, त्याची आवश्यकता देखील नाही. बंधू भगिनींनो, मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस मला पत्रकारांनी विचारलं की आपण प्रचार करण्याकरता आलात का? मी म्हटलं इथे प्रचाराची आवश्यकताच नाही आहे.
प्रत्येक व्यक्तीने मनामध्ये ठरवलं आहे की आपला आशीर्वाद मोदीजींना द्यायचा आहे. आम्ही तर पाहण्याकरता आलो आहे या काशीमध्ये कशा प्रकारे लोकांचा उत्साह आहे, कशा प्रकारे ते आशीर्वाद देत आहेत, कशा प्रकारे ते खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं या देशाच्या सांस्कृतिक पुनरुत्थानाचे नायक Narendra Modi यांना पुन्हा एकदा आशीर्वाद देत आहेत, हे पाहण्याकरता या काशीमध्ये आम्ही आलो आणि आपल्या सर्वांना भेटून मला अतिशय आनंद झाला. कारण मला अतिशय या गोष्टीचा अभिमान आणि स्वाभिमान आहे की माझे मराठी लोक देखील या दिग्विजयाचे भागीदार आहेत. या दिग्विजयात माझा मराठी माणूस सहभागी आहे. मलाही स्वाभिमानाने सांगता येईल, सांस्कृतिक पुनरुत्थानाचे नायक Narendra Modi, गंगापुत्र Narendra Modi ज्या काशीतनं निवडून जातात त्या काशीमध्ये माझा मराठी माणूस देखील त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि त्याचा देखील सहभाग या देशाच्या पुनरुत्थानामध्ये आहे. आणि या अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मला निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. आणि विशेषतः महास्वामींचे आशीर्वाद घेत असताना त्यांनी अशाच प्रकारे वेळोवेळी या ठिकाणी निमंत्रित करावं आणि आपले आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय काशी, जय उत्तर प्रदेश.